नमस्कार. आपल्यासोबत आता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, शिवव्याख्याते, वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय हरिभक्त पारायण कैलासजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज, आपण आत्ताच काही दिवसांनंतर या ठिकाणी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या वारकरी तत्वज्ञान विद्यापीठामध्ये वारकरी कीर्तन महोत्सवाचं आयोजन करणार आहात. अ, तरी या पाठीमागे आपली खरी स- संकल्पना किंवा त्या पाठीमागचा हेतू काय असेल?
खरं म्हणजे वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठ हे विद्यापीठ पहिली ते दहावीच्या मुलांना शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण देत आहे, निवासी प्रशिक्षण देत आहे आणि वारकरी संत परे परंपरेचं प्रशिक्षण या विद्यापीठामध्ये दिले जातं. आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा विचार दृढ व्हावा, संप्रदायामध्ये निर्माण झालेली जी जाड्यता आहे, त्याचं जे आजचं व्यापारीकरण आहे ते कुठेतरी थांबलं जावं आणि वारकरी जोग महाराज शिक्षण संस्था आळंदी येथील कीर्तन परंपरा जनमानसांपर्यंत पोहोचावी. सप्ताह सगळीकडे होत असतात, परंतु त्या सप्ताहांमध्ये वारकरी विचारधारा टिकली पाहिजे हा हेतू जरी असला तरी तो बहुधा आता सध्या शक्य होताना दिसत नाही. म्हणून वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठ आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिर समिती शिवक्षेत्र मराडेपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने पाषाणे, काजळवीर, वेहळोली, वालशेत, खातिवली, बौद्धवाडा, आसनगाव आणि परिसर या परिसराच्या सगळ्याच्या माध्यमातून एक वारकरी महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सुंदर रीतीनं अनेक कार्यक्रमांची रेलचेल यामध्ये आपल्याला श्रवणासाठी प्राप्त होणार आहे आणि तो भक्तीचा भावानंद आपल्या सर्वांना घेता येणार आहे.
आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केली सात ते आठ दिवस करणार आहात, पण नेमकं कोणकोणत्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे?
खरं म्हणजे या सात दिवसामध्ये वारकरी महोत्सवाची ही जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये वारकरी विचारधारा सर्व थरातून म्हणजे ज्या ज्या प्रवाहातून वारकरी विचार समाजापर्यंत पोहोचवला जातो, मग हरिभजनाच्या माध्यमातून वारकरी विचार पोहोचवला जातो, तर अनेक नामवंत भजन सम्राट या तालुक्यातील किंवा या जिल्ह्यातील यांच्या भजनांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सकाळच्या कालावधीमध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण होणार आहे. ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा आनंद घेता येणार आहे. नंतर दुपारी तीन ते चार वेळेमध्ये तालुक्यातील नामवंत भजन सम्राटांची भजनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. त्यामध्ये आपल्याला वैभवजी मंडलिक असतील, कविराजजी विषय असतील किंवा वर्षा जाधव ताई असतील किंवा अनेक समृद्धी पाटील असतील किंवा आपल्या परिसरामधल्या वेळोली, पाषाणे, काजळीर परिसरातील अनेक ब नामवंत भजन ग सम्राट असतील, त्यांची भजनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. त्याच्यानंतर तीन आणि चार या एका तासाच्या दरम्यामध्ये महाराष्ट्रातील जेवढे संत आहेत, मग त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र असेल, संत नामदेवांचं चरित्र असेल, जगद्गुरू तुकोबारायांचं चरित्र असेल, यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील संत कळावेत म्हणून दररोज तीन ते चार या वेळेमध्ये आपण वारकरी संतांची चरित्र यांचं चिंतन करणार आहोत. त्याला आपण संतकथा असं नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर साडेपाच ते साडेसहा या तालुक्यामध्ये जेवढी एकादशी मंडळं आहेत, जेवढी हरिपाठ मंडळं आहेत, त्या सर्व मंडळांना या ठिकाणी आपण निमंत्रण केलेलं आहे. आणि प्रत्येक दिवशी एकेका विभागातलं एकादशी मंडळ, हरिपाठ मंडळ या ठिकाणी येणार आहे आणि सुंदर रीतीने वारकरी हरिपाठ या ठिकाणी आयोजित केलेला आहे किंवा वारकरी हरिपाठाची परंपरा काय आहे ती या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि सा सायंकाळी साडेपाच ते साडेसहा ही हरिपाठाची वेळ असेल आणि बरोबर सात ते नऊ या कालावधीमध्ये, कारण शेतकरी वर्ग आहे, लांबून येणारा वर्ग आहे किंवा सध्या शेतीची कामं चालू आहेत, म्हणून सात ते नऊ ही कीर्तनाची वेळ आपण आयोजित केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार जे आहेत त्या कीर्तनकारांची कीर्तन आयोजित केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळे जे कीर्तनकार आहेत हे सगळे कीर्तनकार केवळ मानधनासाठी कीर्तन न करता जोग महाराजांचा विचार समाजापर्यंत पोहोचावा, ज्ञानोबा तुकोबाचा विचार समाजापर्यंत पोहोचावा, हा वसा आणि वारसा घेऊन जे कीर्तनकार महाराष्ट्रामध्ये कीर्तन करतात त्यांची कीर्तन आयोजित केलेली आहेत. सगळे अभ्यासक कीर्तनकार आहेत. त्यामध्ये पहिल्या दिवशी रामदास महाराज पाटील रायगडचे जे उत्कृष्ट कीर्तनकार आहेत आणि रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी आपल्याला कल्पना आहेच की अनेक कीर्तनकार ज्ञानेश्वर माऊली शिंदे जे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त आहेत आणि वेदांती आहेत, ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक आहेत, भागवतकार आहेत, त्यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्यांना कीर्तनामधलं महामेरू म्हटलेलं आहे असे अभ्यासक हरिभक्त पारायण उल्हास महाराज सूर्यवंशी यांचं देखील तिसऱ्या दिवशी कीर्तन आयोजित केलेलं आहे. चौथ्या दिवशी भरत महाराज चौधरी जळगावचे आहेत, वारकरी जोग महाराज शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी दिगंबर महाराज नरवडे जे डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्याकडे पाठ श्रवणासाठी असतात आणि डॉक्टर महाराजांच्या सानिध्यात घडलेली ही सगळी मंडळी आहे, त्याच्यामुळे हे सगळे तत्ववेत्ते आहेत, विचारवंत आहेत, ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष केवळ श्रवण केलेलं आहे. ज्ञानेश्वरीवर ज्यांची नितांत श्रद्धा आहे, वारकरी संप्रदायाचा विचार जोपासला जावा हेच ज्यांच्या जीवनाचं ध्येय आहे, असे कीर्तनकार आहेत. सहाव्या दिवशी आपण स्थानिक कीर्तनकार म्हणून विश्वनाथ महाराज वारिंगे, ज्यांना आपण कोकण रत्न असं म्हणतो, त्यांचंही खूप मोठं काम, धार्मिक काम आहे. श्री मलंगगडाचा लढा असेल किंवा वारकरी संप्रदायाचा विचार ठाणे जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावा याच्याकरता त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांचंही कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सातव्या दिवशी जी जागराची कीर्तन सेवा असते त्यावेळी हरिभक्त पारायण सुभाषजी महाराज गेठे हे तत्ववेत्ते आहेत. त्यांनी इंग्रजीमधून संत साहित्याचं प्रकाशन केलेलं आहे आणि आळंदी या क्षेत्रामध्ये जानकाई वेदांत प्रतिष्ठानची स्थापना करून परदेशातल्या विद्यार्थ्यांना आळंदीमध्ये आणून इंग्रजीतून ज्ञानेश्वरी, इंग्रजीतून गाथा, इंग्रजीतून विचारसागर, इंग्रजीतून चांगदेव पासष्टी, इंग्रजीतून हरिपाठ परदेशामध्ये कसं पोचेल हा विचार त्यांनी आळंदीमध्ये निर्माण केलेला आहे. माझे गुरुबंधू आहेत आणि त्यांचंही कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि शेवटच्या दिवशी ज्यांना धर्मवीर म्हणतात असे जळगाव जिल्ह्यातील सावखेडा येथील हरिभक्त पारायण संजीवनदास पाटील यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्यामुळे ही सगळी जी कीर्तनकार मंडळी या वारकरी महोत्सवामध्ये आपल्याला श्रवणासाठी मिळणार आहे, हे केवळ वक्ते नाही आहेत, हे केवळ बोलणारे कीर्तनकार नाही आहेत, तर ते प्रत्यक्ष वारकरी संप्रदायाचा विचार जगणारे आहेत, संत साहित्याचा प्रसार आणि प्रचार करणारे आहेत. त्यामुळे त्यांचं कीर्तन श्रवणाला येणं ही देखील एक भक्ती होणार आहे, त्यांचं कीर्तन श्रवणाला येणं हे देखील एक तप होणार आहे. अशा तपस्वी कीर्तनकारांची कीर्तनं आयोजित केलेली आहेत. त्यामुळे अतिशय सुंदर असा हा उत्सव आपण या ठिकाणी सत्तावीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत आयोजित केलेला आहे.
म्हणजेच या ठिकाणी आपण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेले अनेक वर्ष या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं जे काही अधिष्ठान असेल किंवा जे काही संस्कृती असेल किंवा जे काही ज्ञान आहे ते पोहोचवण्याचं आपण खऱ्या अर्थाने आतापर्यंत काम करतच आहात. परंतु तरीसुद्धा कुठेतरी आपल्या सामान्य वर्गाला त्या ठिकाणी पोहोचणे शक्य नाही आणि म्हणून एकाच ठिकाणी कुठेतरी सर्व प्रकारचं ज्ञान उपलब्ध होईल आणि सर्व एकंदरीत आपल्या महाराष्ट्राची किंवा आपल्या हिंदू धर्माची संस्कृती एकाच ठिकाणी आपल्याला त्याचं अध्यापन करता येईल, यासाठी आपला हा खऱ्या अर्थाने प्रयत्न आहे. मग ते भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल किंवा संत वाङ्मय असेल, त्यांचं चरित्र असेल, ते सामान्यांपर्यंत अगदी लहानपणापासून तर थोर वयोवृद्धांपर्यंत त्या ठिकाणी ते श्रवण करायला मिळणार आहे. ही सर्वांसाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे खऱ्या अर्थाने दिवाळीच्या अगदी मोक्यावरच म्हणजे वेळेलाच ते तुम्ही करत आहात. म्हणजे खरी दिवाळी लोकांच्या घराघरामध्ये खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अज्ञानरूपी जे अज्ञान लोकांचं आहे ते नष्ट होऊन खरं ज्ञानाचा प्रकाश त्या ठिकाणी आपण निर्माण करत आहात. खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी, तर ती खूप मोठी गोष्ट आहेच आहेत, परंतु त्याचबरोबर सामान्य वर्गासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रूपाने या ठिकाणी तुमच्या प्रयत्नाने या पाषाणे गावाला किंवा आपल्या या भूमीला महान संतांचे, महान विभूतींचं या ठिकाणी पदस्पर्श होणार आहे आणि त्यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी पाषाणे गाव नव्हे नव्हे तर आपले पंचक्रोशी या ठिकाणी पावन खऱ्या अर्थाने होणार आहे.
बरोबर. पावन होणार.
त्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
गोष्ट.
अतिशय सुंदर काम आहे. असंच काम आपल्याकडनं आयुष्यभर घडत राहू अशी आपणास शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरं म्हणजे या महोत्सवासाठी संपूर्ण तालुक्यातील सर्व संतवृंद, नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि जेवढी या महोत्सवामध्ये भजनं होणार आहेत, जेवढी संत कथा होणार आहेत, जेवढे सातकरी मंडळी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत, ते सगळेच्या सगळे विनामूल्य, कोणत्याही प्रकारचं मानधन न घेता अशी गुरुकुलं टिकली तर वारकरी विचार टिकेल या उद्देशाने हे सगळे उपस्थिती दर्शविणार आहेत आणि आपली कला, आपली भक्ती या यज्ञामध्ये समर्पित करणार आहेत. हा केवळ कीर्तनाचा महोत्सव नाही, तर हा एक विचारांचा यज्ञ आहे. आणि हा यज्ञ या ठिकाणी जेव्हा होईल तेव्हा दोन ते तीन तालुक्यांमध्ये आजूबाजूच्या किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये वारकरी विचारधारा ही खऱ्या अर्थाने किती शुद्ध आहे, किती पवित्र आहे, ही पोहोचवण्याचा प्रयत्न होईल. म्हणून मी आपल्या सर्वांना शेवटी असं आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त संख्येने या महोत्सवामध्ये सहभागी व्हा. भजनप्रेमी असतील त्यांनी भजनासाठी श्रवण श्रवणासाठी या, हरिपाठाचे याच्यासाठी आपण उपस्थित राहा, कीर्तन श्रवणासाठी आपण उपस्थित राहा. त्यामुळे शहापूर तालुका असेल, वाडा तालुका असेल, मुरबाड तालुका असेल, भिवंडी तालुका असेल, कल्याण तालुका असेल, या शेजारच्या सर्व तालुक्यातील वारकरी वृंदांना भावभक्तीच्या सगळ्या महान विभूतींना मी खऱ्या अर्थाने आदरपूर्वक हे सस्नेह निमंत्रण देतो की आपण सर्वांनी या महोत्सवाला उपस्थित राहून आम्हाला उपकृत करा. आणि माझ्या वतीनं सन्माननीय राजूभाऊ चौधरी जे छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे संस्थापक आहेत त्यांच्याही वतीने मी आपल्याला सस्नेह निमंत्रण देतो आणि आपण सर्वांनी उपस्थित राहून या महोत्सवाला सहभागी व्हा आणि आपले आशीर्वाद या महोत्सवाला राहू दे, हीच आपल्या चरणी विनम्र भावाने प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.